गणपती बाप्पा मोरया. आपल्या सर्वांवरती गणपती बाप्पाची कृपादृष्टी कायम राहावं हीच मी बाप्पाकडे नेहमी प्रार्थना करत असते. आणि आज गणपतीची स्थापना करायची होती, तर भारतामध्ये शनिवार म्हणजेच अमेरिकेतला शुक्रवार, त्याच्यामुळे आमच्या सोसायटीमधल्या सदस्यांनी ठरवलं की आपण शुक्रवारीच स्थापना करूया. आणि तीन दिवसांचा आमचा हा मंडळातला गणपती उत्सव होता, म्हणजे हा सार्वजनिक गणपती समजू शकतो. आता मला हे सांगायचं ह्यासाठी आहे, एकतर आपण तुम्ही पाहत आहे आता ह्याच्यामध्ये की सगळेजण गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन जात आहेत. आणि अमेरिकेमध्ये मंडळं मंडळं अशी फार मोठी मंडळं एकत्र येणं वगैरे खूप अवघड होतं. मग आमच्या कम्युनिटीमध्ये जी पंचवीस तीस घरं आहेत त्यांनी ठरवलं ठरवलेलं आहे, म्हणजे आता हे दुसरं वर्ष आहे ह्यामध्ये, की आपण दरवर्षी प्रत्येकाच्या घरी गणपती बसवायचा. मग आता एवढ्या सगळ्या लोकांची कशी आपण अरेंजमेंट करणार एवढ्या सदस्यांची, तर मग जे गराज असतं आपलं, तर ते खूप मोठी जागा असते, तर ते आपण क्लीन करून व्यवस्थित आणि मग तिथे आपण बाप्पाची स्थापना करायची. सगळेजण मदत करतात तुम्हाला क्लिनिंगपासून, डेकोरेशनपासून सगळ्या गोष्टींपर्यंत. आणि त्याप्रमाणेच ठरल्याप्रमाणे मग असे हे आमचे बाप्पा मंडळाचे आलेले आहेत. सुजितच्या हातामध्ये मूर्ती आहे कारण तो ह्या घरचा होस्ट आहे, तर त्याला तो मान आहे. आणि हा हे आमचे पंडितजी, म्हणजे ह्यांचं नाव फनी आहे, आणि हे निलेश, त्या दोघांनी ह्याची स्थापना केलेली आहे आता. आणि मग यूट्यूबवरती आपल्याला सगळं मिळतंच आजकाल, पूजा वगैरे पाठ कसे करायचे आहेत, सगळेजणं येत होते, आले होते आणि खूप छान वाटत होतं. तर सुजित ज जे आहेत ते साऊथ इंडियन आहेत, हैदराबादचे आहेत, त्यामुळे पूजा जी होती ती तेलुगूमध्ये सुरू होती. आम्हाला काही समजलं नाही, पण बाप्पा आहे तर तिथे भाषेचं काहीच बंधन राहत नाही. आणि सगळ्यांनी मनापासून बाप्पाची पूजा केली आणि मग नंतर आरती सुरू केली. तर आमच्या मंडळामध्ये काय होतं, तर तीन दिवस गणपती बाप्पा येणार, तर आपल्याकडे सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला प्रसाद कोण कोण नेणार हे सगळं आधीच ठरलं जातं. वर्गणी वगैरे सगळ्यांनी काढलेली होती. फुल प्लॅनिंग असतं, कारण की कोणाचा वेळ अति वाया नसतो घालवायचा. प्रत्येकाच्या म्हणजे काही बऱ्याचशा लोकांच्या घरीसुद्धा गणपती बाप्पा असतात, त्यामुळे सगळं वेळेचं नियोजन करून प्रसाद कोण आणणार आणि आपण किती माणसं आहोत, तर ह्या सगळ्या गोष्टींची कल्पना असल्यामुळे अन्नाचं वेस्टेज केलं जात नाही आणि त्याप्रमाणे ठरल्या वाराप्रमाणे प्रत्येकजण आपला प्रसाद घेऊन येत असतो. शेवटचा तिसरा दिवस म्हणजे महाप्रसादाचा दिवस. मग महाप्रसाद कसा करणार, तर पॉटलक होतं त्याच्यामध्ये. जे सदस्य आहेत ते कोण काय आणणार घरातून ते पूर्ण त्याची माहिती देतं, म्हणजे किती क्वांटिटी लागणार किंवा काय, तर तो मेन्यू आम्ही ठरवलेला असतो आणि त्याप्रमाणे ते करतात. मग महाप्रसाद झाल्यानंतर गणपती बाप्पांचं विसर्जन होणार, त्याच्यामुळे ही कार आहे ती सजवलेली आहे आणि ही दोन तीन मुलं बसलेत आता कारमध्ये आणि प्रत्येकाच्या दारामधून ही मिरवणूक जाणार होती. त्यामुळे सगळेजण आता तिथून बरेचसे लोक घरी निघून गेलेत, कारण की आपल्या दारात बाप्पा आल्यानंतर त्यांची पूजा करायची आहे. आमच्यासाठी हा आजचा तिसरा दिवस भयंकर मोठा होता, कारण की अजून एका ठिकाणी आम्ही बाहेर गेलो होतो आणि पुन्हा इथे आलो. आणि आता बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी मूर्ती तिथून हलवायची आहे. आणि ब म्हणजे घरामध्ये गणपती बाप्पा आहेत दहा दिवस, पण मंडळाचे बाप्पा चाललेत तरीसुद्धा वाईट वाटत होतं. आणि मग सगळ्या प्लॅनिंगप्रमाणे जे जेवण वगैरे होतं आणि त्यातून थोडंफार जे शिल्लक राहिलं तर त्याचं सगळ्यांनी पॅकिंग केलं आणि ते प्रत्येकाला आपापल्या घरी जायला घेऊन जायला जे आवडेल ते प्रत्येकजण घेऊन जाऊ शकत होतं. तर त्याच्यामुळे वेस्टेज काहीच होत नाही. आणि आता बाप्पा निघालेले आहेत, पण ते लगेच जाणार नाहीत बरं का. अमेरिका असले तरीसुद्धा आम्ही इथे त्यांना वाजत गाजतच नेणार आहोत आणि त्यांचं विसर्जन करण्यासाठी इथे सुद्धा मिरवणूक निघणार आहे आमच्या कम्युनिटीमधून. तर कम्युनिटी म्हणजे सोसायटी, तर प्रत्येकाच्या घरासमोरून बाप्पांना न्यायचं आहे, त्यामुळे मग ही सगळी तयारी सुरू होती. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाप्पाचं विसर्जन अमेरिकेत कुठे करणार, कारण की आपल्याकडे समुद्रात करतात, नदीमध्ये करतात आणि कृत्रिम तलावं असतात. तर इथे सुद्धा जे मंदिरं आहेत आपली हिंदू मंदिरं आहेत, तर मग तिथे त्यांनी असं विसर्जन करण्यासाठी एक सोय केलेली आहे, कृत्रिम तलावच म्हणू शकता. आणि तिथे मग सगळे गणपती जाणार आणि त्याच्यामुळेच मग आता गा ह्या कारमध्ये पहिल्यांदा हा एक गणपती आपला मंडळाचा बसलेला आहे आणि नंतर ज्यांना ज्यांना तिसऱ्या दिवशी बाप्पाचं विसर्जन करायचे आहे त्यांचेसुद्धा गणपती बाप्पा त्याच्यामध्ये त्या कारमध्ये सोबत जाणार आहेत. मग सगळ्यांनी काय प्रत्येकाच्या दारामध्ये डान्स केलेला आहे, म्हणजे बाप्पाला निरोपसुद्धा आनंदानेच दिलेला आहे. गणपती बाप्पा निघण्याच्या तयारीमध्ये होते आणि सगळ्यांना वाईटही वाटत होतं खरं तर, पण प्रत्येकाच्या दारात बाप्पा गेल्यानंतर सगळ्यांनी खूप मनोभावे छान पूजा केली. मला ते सगळं काही ह्याच्यामध्ये रेकॉर्ड करता नाही आलेलं किंवा ते शेअर करता नाही येत आहे, पण जेवढे काही शेअर म्हणजे रेकॉर्ड केलेले मुमेंट्स आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करते. इवाने खूप एन्जॉय केलं खरं तर, कारण की घरीसुद्धा बाप्पा होते आणि मंडळामध्ये सुद्धा बाप्पा होते. आणि जे जे पालक आलेत ना, कारण की उन्हाळा असला की बरेच लोकं काय करतात त्यांच्या पेरेंट्सना भारतातून इकडे अमेरिकेत बोलवतात. वेदर चांगलं असल्यामुळे त्यांनाही आवडतं आणि त्यांनीसुद्धा असं गणपती बाप्पाचा उत्सव मिस केला नाही. सगळ्यांना खूप छान वाटलं. आणि जरी भारतीय असलो तरी प्रत्येकाचे रीतिरिवाज जे आहेत ते थोडेफार वेगळे असतात आणि त्याच्यामुळे ते सेलिब्रेट करताना पण मजा येत होती खरं तर.
Twinkle twinkle little star, Ganpati Bappa superstar.
या तीन दिवसांमध्ये आम्हाला सगळ्यांना इतकी ऊर्जा मिळाली आहे आणि ती सकारात्मक ऊर्जा होती. कारण की सगळ्यांना म्हणजे असतातच प्रॉब्लेम्स, प्रत्येकाला असतात, पण ते सगळे प्रॉब्लेम्स घरातच ठेवून मग बाहेर यायचं आणि सगळ्यांसोबत आनंदाने राहायचं ही खूप छान गोष्ट असते. आता तुम्ही बघत असाल की आम्ही दोघं आलोत तर गाडीमध्ये काहीतरी साहित्य ठेवायला गेलो होतो आणि हे सगळेजण विसर्जनासाठी ह्यांचा डान्स सुरू आहे. सगळ्यांनी भरपूर भरपूर डान्स केला. ऊन इतकं होतं ना आणि जमीन तापलेली, पाय वगैरे चटके बसत होते, पण तरीसुद्धा सगळेजण नाचत होते. धमाल केली आहे सगळ्यांनी. आणि म्हणजे आमचा हा जो गणेशोत्सव होता मंडळाचा तो एकदम खूप भारी लेवलला झाला आणि तो सक्सेसफुली पारसुद्धा पडला. याचं श्रेय अर्थातच सगळ्या मेंबर्सना जातं, सदस्यांना जातं. आणि जे प्लॅनिंग करणारी टीम होती ना की बाबा आपण म्हणजे त्यांचा पहिला तर प्र प्र प्रस्ताव होता मागच्या वर्षी की आपण करायचं का, तर सगळ्यांचाच होकार आला. मग तेव्हा अचानक ठरलं, अचानक झालं, पण खूप छान झालं ग्रँड लेवलला. आतासुद्धा तसंच आम्ही मीटिंग घेतली, मग काय करायचं कसं करायचं त्याप्रमाणे प्लॅनिंग ठरलं आणि सगळं एक्झिक्युशन. आणि एक्सेल शीट बनवलेली असते, त्यामध्ये काय करतात ना हे सगळेजणं की एकदम छोट्या छोट्या गोष्टींच्या डिटेल्स लिहिलेल्या असतात, त्यामुळे ट्रान्सपरन्सी राहते की कोण काय काम करतंय काय नाही. आणि आता बाप्पा आपल्या दारासमोर आलेले आहेत, त्यांचं मी औक्षण करते निरोप देण्यासाठी. आणि मस्त वाटत होतं खरं तर मिरवणूक जेव्हा आपल्या दारासमोरून चालले आणि हे सगळे अमेरिकन लोकं आपल्याला पाहतायत, आपलं कल्चर पाहतायत, मग त्यामुळे हे खूप अजून जास्त चांगलं वाटत होतं. आणि ज्याच्या दारासमोर गणपती बाप्पाची मिरवणूक येईल त्याच्या त्या घरमालकाने तिथे नाचायचंच, हा त्यांनी सगळ्यांना कंपल्शन केल्यामुळे प्रत्येकजण तिथे नाचत होता. कोण कोण व्हिडिओ घेत होतं, काय करत होतं कळत नव्हतं आणि सगळेजण ग्रुपवरती शेअरसुद्धा करत होते. मुलांना मज्जा येत होती कारण की ते असे छोटे कार्यकर्ते, त्यांना काहीतरी रिस्पॉन्सिबिलिटी मिळाली होती आणि त्यांना भारी वाटत होतं सगळ्या ह्या गोष्टींमध्ये.
आणि अशा पद्धतीने मग देवाला निरोप देत देत आणि मग हे सगळ्यांच्या दारापुढून मिरवणूक गेली आणि मग मंदिरात नेऊन तिथे विसर्जन केलं. तर विसर्जनाला आम्ही नाही गेलोत पूर्णपणे मंदिरापर्यंत, कारण की घरातसुद्धा बाप्पा आहेत आणि संध्याकाळची वेळ होत आली होती. आपल्याही घरी पूजेची तयारी करायची होती, आरतीची तयारी करायची होती. त्यामुळे आम्ही इथूनच ज्या ज्या घरांपर्यंत आपल्याला चालता येईल, जाता येईल तोपर्यंत आम्ही सहभागी झालोत आणि खूप भारी वाटलं ह्या सगळ्या गोष्टीं गोष्टींमध्ये आणि खूप प्रसन्न वाटलं खरं तर. I hope तुम्हालासुद्धा हे आवडलं असेल पाहताना की आम्ही सगळेजणं भारताबाहेर राहूनसुद्धा आपली परंपरा कशी जपतोय, कसे आपले रीतिरिवाज पाळतोय हे बघून तुम्हालासुद्धा आनंदच होईल. आणि यासोबतच मी तुमच्या सगळ्यांची रजा घेते. आपल्या घरातल्या गणपती बाप्पाबद्दलचा व्लॉग मी वेळ भेटला की नक्कीच लवकरात लवकर एडिट करून पोस्ट करेन आणि तुमच्यापर्यंत ते भेटीला आणेनच. Thank you so much. Ganpati Bappa तुमच्या सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सगळ्या विघ्नातून बाहेर काढो. Thank you.